कोल्हापूर जिल्ह्यात पावसाची उघडझाप सुरू असली तरी धरण परिसरात मुसळधार पावसामुळे नद्यांच्या पातळीत झपाट्यानं वाढ होतीये. राधानगरीसह इतर धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू असून पंचगंगा नदी इशारा पातळीच्या दिशेनं वाटचाल करत असल्यानं कोल्हापूरकरांची चिंता वाढली आहे. राज्यात पुढील आठवडाभर मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिला असून वाहतुकीवरही त्याचा परिणाम झाला आहे. कोल्हापूर जिल्ह्यात आज पावसाची उघडझाप असली तरी धरण क्षेत्रात मात्र मुसळधार पाऊस सुरूच आहे. राधानगरी धरण पंच्याहत्तर टक्के भरल्यानं त्यातून प्रतिसेकंद सात हजार चौऱ्याण्णव घनफूट पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळं पंचगंगा नदीची पाणी पातळी तेहतीस पूर्णांक सात फुटांवर पोहोचली आहे. आज सकाळपासून पाणी पातळी स्थिर असून पावसानं पुन्हा जोर धरल्यास पंचगंगा नदी इशारा पातळीच्या दिशेनं वाटचाल करेल. जिल्ह्यातील सत्तेचाळीस बंधारे पाण्याखाली गेली असून अनेक भागात वाहतूक विस्कळीत झाली आहे. गुरुवारी दिवसभर मुसळधार पाऊस झाल्यानंतर शुक्रवारी सकाळपासून पावसानं उसंत घेतली होती. मात्र धरण क्षेत्रात अजूनही पावसाचा जोर कायम आहे. जिल्ह्यातील धरणांची सद्यस्थिती: राधानगरी पंच्याहत्तर टक्के, तुळशी सत्तर टक्के, वारणा एकोणऐंशी टक्के, दूधगंगा एक्क्याण्णव टक्के भरले. या सर्व धरणांमधून पाण्याचा विसर्ग सुरू असल्यानं नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होतीये. शुक्रवारी सकाळी आठ वाजेपर्यंतच्या चोवीस तासात जिल्ह्यात सरासरी एकोणीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. विशेषतः गगनबावडा, शाहूवाडी, पन्हाळा, राधानगरी, भुदरगड, आजरा, चंदगड या तालुक्यात जोरदार पावसाची नोंद झाली आहे. तर शहरात आज सकाळपासूनच पावसानं उसंत घेतल्याचं पाहायला मिळालं. दुसरीकडं अलमट्टी धरणात चौऱ्याण्णव हजार सातशे सदुसष्ट घनफूट पाणी येत असून एक लाख घनफूट विसर्ग सुरू आहे. त्यामुळं नद्यांच्या पातळीत संथ गतीनं वाढ होतीये. कोल्हापूर जिल्ह्यात चार राज्यमार्ग आणि नऊ जिल्हा मार्गांवर पाणी साचलंय. एसटीच्या अठरा मार्गांवरील वाहतूक बंद करण्यात आली आहे. हवामान विभागानं पाच ते दहा जुलै दरम्यान राज्यात जोरदार पावसाचा इशारा दिलाय. कोकणात पूर्ण आठवडाभर मुसळधार पावसाचा इशारा दिला असून विदर्भात पाच ते आठ जुलै अतिमुसळधार पाऊस पडणार असल्याचं सांगितलंय. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात सहा आणि सात जुलै रोजी मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. राज्यातील वाऱ्याचा वेग, कमी दाबाचा पट्टा यामुळं पावसाचा जोर प्रत्येक भागात वेगवेगळा आहे. मात्र मान्सून पूर्ण ताकदीनिशी सक्रिय झालाय.